नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 6 jun, पाहूयात हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहता येतील. पाहूयात हवामान अंदाज. 6 जूनला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि मराठवाड्यातला जोर ओसरणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, नाशिक या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये तुरळक एखाद्या ठिकाणी झाला तर हलका, एकदम हलका पाऊस होईल, नाही तर जास्त काही मोठ्या पावसाची शक्यता नाही. परंतु 8 तारखेनंतर मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होईल. 8-9 तारखेला रिमझिम पावसाची शक्यता राहील, परंतु हा पाऊस बी सर्वदूर राहणार नाही. सर्वदूर पावसासाठी आपल्याला 12 तारखेपर्यंत वाटच पाहावी लागेल. 12-13 नंतर जोरदार पावसाला महाराष्ट्रामध्ये सुरुवात होणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी 12पर्यंत आपले सगळे शेत तयार करून ठेवावे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. आणि सगळेजण व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, कृपया लाईक करत राहा आणि लाईक करून माझा उत्साह वाढवा, ही नम्र विनंती. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.